नमस्कार, मी सविता, कुकिंग टाइम मराठीमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण पोह्याचा नाश्त्याचा नवीन प्रकार बनवतोय. बऱ्याच वेळा कांदे पोहे खाऊन तुम्हाला जर का कंटाळा आला असेल तर एकदा हा नवीन नाश्त्याचा प्रकार नक्की ट्राय करून पहा. मुलांच्या डब्यासाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी बनवा. मुलांना मात्र हा पदार्थ नक्कीच आवडेल. चवीला इतका भन्नाट लागतो. आजची रेसिपी खूप सोपी आहे. आवडली तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सगळ्यात अगोदर इथं मी दीड वाटी इतके आपले रोजचे कांदे पोह्याचे पोहे असतात ते पोहे घेतलेले आहेत. स्वच्छ आपल्याला चाळून घ्यायचे आहेत. आता हे पोहे आपल्याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. पोहे धुवून झाल्यानंतर यामधलं आपल्याला पाणी काढून टाकायचं आहे व आता झाकून हे पोहे आपल्याला पाच मिनिटांकरिता साईडला ठेवून द्यायचे आहेत. वेळ असेल तर दहा मिनिटे ठेवले तरीही चालेल. आता इथे पहा, पाच मिनिटांसाठी हे पोहे मी साईडला ठेवून दिले होते. व्यवस्थित असे भिजले गेलेले आहेत. आता या नाश्त्यामध्ये आपण बटाटे घालणार आहोत. तर इथं मी चार मध्यम छोट्या आकाराचे बटाटे उकडवून घेतलेले आहेत. हे बटाटे तुम्ही आदल्या रात्री उकडवून ठेवले तरीही चालेल. आता यानंतर आपण जे भिजवून घेतलेले पोहे आहेत ते एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. आपल्या नाश्त्याला छान अशी चटपटीत चव यावी यासाठी यामध्ये आपल्याला पोहे खायचे दोन चमचे इतका लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाचा रस घातल्यामुळे आपल्या नाश्त्याला छान अशी चटपटीत चव येते व मुलंसुद्धा आवडीने खातात. तर आता लिंबाचा रस घातल्यानंतर हे पोहे आपल्याला शक्य होईल तितके हाताने बारीक असे कुस्करून घ्यायचे आहेत. आता यानंतर आपण जे उकडून ठेवलेले बटाटे आहेत ते बटाटे खिसून आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. तुम्ही हाताने कुस्करले तरीही चालेल, फक्त बटाट्याच्या आपल्याला मोठ्या गाठी यामध्ये ठेवायच्या नाहीत. तर आता इथे पहा, तीनच बटाटे इथं मी वापरलेले आहेत. एक बटाटा साईडला ठेवून दिला आहे. बटाट्याचं तुम्हाला इथं प्रमाण सांगते. दीड वाटी आपण पोहे घेतले त्यासाठी त्याच वाटीने आपल्याला एक सपाट वाटी भरून बारीक उकडून खिसलेला बटाटा किंवा सव्वा वाटी बटाटा घेतला तरीही चालेल. इथं मी तुम्हाला बटाट्याचं सुद्धा प्रमाण सांगितलं, जेणेकरून तुमची तयार होणारी रेसिपी अगदी अचूक तयार होईल. आता इथं मी वाटीच्या प्रमाणे म्हणाल तर पाव वाटी इतका बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. कांदा आपल्याला बारीक चिरलेला घ्यायचा आहे. यानंतर अर्धी वाटी व वरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. नाश्त्यामध्ये घालण्यासाठी काही मसाले पाहूया. तर पोहे खायचा एक चमचा लाल बेडगी मिरची पावडर, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा जिरं घ्यायचा आहे, एक चमचा हळद घ्यायची आहे, एक चमचा गरम मसाला घ्यायचा आहे. हळद थोडीशी जास्त घेतलेली आहे, थंडी आहे यासाठी हळदीचं प्रमाण थोडंसं जास्त घेतलेलं आहे, तुम्ही कमीसुद्धा करू शकता. सर्वात शेवटी चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता आपल्या नाश्त्याला छान असं बाइंडिंग यावं यासाठी सुरुवातीला पाव वाटी इतकं बेसन पीठ आपण यामध्ये घालणार आहोत. तर ज्या वाटीने आपण पोहे घेतले त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे किंवा तुम्हाला थोडंसं बाइंडिंग कमी वाटलं तर तुम्ही यामध्ये बेसन पिठाचं थोडंसं प्रमाण वाढवू शकता किंवा पाव वाटी बेसन पीठ पाव वाटी ज्वारीचं पीठ घेतलं तरीही चालेल. पण बेसन पीठ घातल्यामुळे हा नाश्ता खूप छान चवीला अप्रतिम लागतो. एकदा नक्की बनवून पहा. तर आता इथं मी तुम्हाला बेसन पिठाचं सुद्धा प्रमाण सांगितलं आहे. तुम्हाला बाइंडिंग कमी वाटलं तर बेसन पिठाचं प्रमाण तुम्हाला वाढवायचं आहे. तर एकूण मी अर्धे वाटी इतकं बेसन पीठ वापरलं. आता हे पीठ आपल्याला या बेसन पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता इथे पहा, आपलं नाश्त्याचं पीठ व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. हाताला तेल लावून घ्यायचं आहे कारण हाताला हे चिकटतं यासाठी. आता नाश्ता तुम्हाला कुठल्या आकारामध्ये तयार करायचा आहे त्या आकाराचा तुम्ही नाश्ता तयार करू शकता. याच्या तुम्ही टिक्क्यासुद्धा बनवू शकता. तर इथं मी बॉल्स बनवलेले आहेत. आता हा नाश्ता मी आप्पे पात्रात शॅलो फ्राय करून घेणार आहे. तर मी तळणार वगैरे अजिबात नाही, कारण हा नाश्ता मला अजिबात तेलकट बनवायचा नाही. यासाठी इथं मी आप्पे पात्राचा आकार जितका आहे त्याच आकाराचे बॉल्स बनवून घेतलेले आहेत. तर तुमचं आप्पे पात्र किती मोठ्या छोट्या आकाराचं आहे त्यानुसार तुम्हाला याचे बॉल्स बनवून घ्यायचे आहेत. तर आता इथे पहा, मी याचे अर्धे बॉल्स बनवून घेतले. आता इकडे आप्पे पात्र छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. या आप्पे पात्रामध्ये आवडीप्रमाणे आपल्याला तेल सोडून घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की आपण तयार करून घेतलेले बॉल्स आपल्याला यामध्ये शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. यावेळी गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमपेक्षा थोडीशी बारीक ठेवायची आहे. अगदी बारीक गॅसवरती हे बॉल्स आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचे नाही. तर आता इथे पहा, सतत अल्टीपल्टी करत हे बॉल्स आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. सुरुवातीला एक ते दीड मिनिटांसाठी याला आपल्याला अजिबात हात लावायचा नाही. तर इथे पहा, जवळपास सात ते आठ मिनिटांसाठी हे बॉल्स मी व्यवस्थित असे शॅलो फ्राय करून घेतलेले आहेत. शॅलो फ्राय करत असताना तेलाची गरज लागली तर थोडं थोडं तेल आपल्याला या साच्यामध्ये सोडून घ्यायचं आहे. तर आता इथे पहा, आप्पे पात्र आपल्याला व्यवस्थित असं शिफ्ट करत करत कडेचे बॉल्ससुद्धा आपल्याला व्यवस्थित असे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. उकडलेले बटाटे जर का असतील तर झटपट हा नाश्ता तुम्ही मनात येईल तेव्हा बनवून खाऊ शकता. तर अशाच पद्धतीने सगळा नाश्ता मी तयार करून घेतला. तीन लोकांना आरामशीर पुरेल इतका हा नाश्ता तयार होतो. तर वरून छान कुरकुरीत, आतून छान मऊ लुसलुशीत असा हा नाश्ता तयार झालेला आहे. तुम्हाला दिसतच असेल. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक जरूर करा व रेसिपी शेअरसुद्धा करा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.